नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते या अगोदर आपण काळ काम वेग मधलं कार्य म्हणजे काम यावरची उदाहरणं बघितली, अगदी सोप्या पद्धतीने बघितली. आज आपण सुरू करणार आहोत नळ आणि टाकीवरचे प्रश्न. जवळपास शक्यतोवर सर्वच परीक्षांना, सर्व स्पर्धात्मक परीक्षांना हा देखील भाग अतिशय उपयुक्त आहे. नळ आणि टाकीवरचे प्रश्न अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपल्याला कशा प्रकारे करता येईल त्याची आपण या तासिकेमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. नळ व टाकी TCS IBS पॅटर्ननुसार अगदी सोप्या पद्धतीने. बघा, पहिले उदाहरण काय म्हणते, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात व दुसऱ्या नळाने 12 तासात भरते. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले असता ती टाकी किती वेळात भरेल? 12 6 72, 18 चौक 72 झालं. काय अवघड होतं? काय केलं मी? काही नाही, पाहिल्याबरोबर आपल्याला हे गणित सोडवता आलं. तर मग कशा प्रकारे आपल्याला करता येईल माहित आहे का? आपण याही अगोदर अशा प्रकारची उदाहरणं पाहिली, फक्त त्यामध्ये काय होतं, मजूर आणि काहीतरी होतं, हो की नाही? ते या देखील प्रकारे आहेत. बघा, या सूत्रानुसार आपण मी काय केलं माहिती आहे का, या दोघांचा गुणाकार मनातल्या मनात केला, 6 गुणिले 12 आणि या दोघांची बेरीज केली 18, सायंत्रिक 18 आणि 3 चौक 12, म्हणून माझं उत्तर आलं 4 तास. मग दोन्ही नळ जर एकाच वेळी सुरू केले तर ती टाकी 4 तासात भरेल. मग अशा वेळी काय करायचं माहित आहे का, दोन्ही नळ सुरू करायचे आहेत आपल्याला. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यावर काय होईल, दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार आणि छेदाला त्या दोन संख्यांची बेरीज. आलं लक्षात तुमच्या? मग काय होईल, पहिला नळ आहे 6 तास, दुसरा नळ आहे 12 तास आणि छेदाला किती येईल, 6 अधिक 12. मग काय होईल, या ठिकाणी जर अंश जशाला तसा ठेवला मी किंवा गुणाकार जरी केला तरी चालते, 12 आणि 6 किती 18, सायंत्रिक 18 आणि 3 चौक 12. किंवा या दोघांचा गुणाकार करा, 12 सकम 72 आणि 18, 18 चौक 72, अशा प्रकारे देखील येऊ शकतं. एवढं सोपं गणित होतं हे, अगदी सोपं, पाहिल्याबरोबर आपल्याला जमेल अशा स्वरूपाचं होतं.
आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित करायचंय. कधी कधी अशा प्रकारचं जर आलं तर कशा प्रकारचं, एका नळानं 6 तासात भरते आणि दुसऱ्या नळानं 12 तासात भरते. मग दोन्ही नळ जर सुरू केले तर किती वेळात भरेल, म्हणजे अंशाला गुणाकार आणि छेदाला वजा बेरीज. त्यानंतर बघूया, एक नळ 6 तासाने दुसरा नळ 8 तासाने भरतो, हो की नाही? एकदा सुरू केल्यावर किती होईल, 8 आणि 6 14, मग बे त्रिक 6 बे साती 14, आता भाग जात नाही 24/7, मग 7 त्रिक 21, 21 म्हणजे किती उरले 3 आणि 3 3/7 झालं आपलं उत्तर. 3 3/3.307, 7 त्रिक 21 आणि 3 24 असं होईल. बघा दोन संख्यांचा गुणाकार म्हणालो मी तुम्हाला, 6 गुणिला 8 आणि दोघांची बेरीज 6 अधिक 8 होईल, 6 गुणिला 8 आणि छेदाला 6 अधिक 8 किती होईल 14. मग 6 ने याला भाग जातो का नाही, 2 न देऊया, बेत्रिक 6 बेसाती 14. मग आता आपल्याला अंशाला काय उरले, 8 आणि 3 चा गुणाकार 8 त्रिक 24 आणि छेदाला उरला 3, 7, सॉरी 7 उरला. मग 7 ने याला भागितलं 7 त्रिक 21, 24 मधून 21 गेले 3 राहिले, म्हणजे 3.307 असं एवढा वेळ ते दोन्ही नळ सुरू केल्यानंतर ती टाकी भरायला लागेल. एवढ्या लवकर जमलं पाहिजे, पटकन पाहिल्याबरोबर. त्यानंतर बघूया, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते आणि दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. दोन्ही नळ एकदा चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागतील? त्यांच्या 24 आणि 12. आलं लक्षात तुमच्या? 24 आणि 12. काय अवघड होतं? मी काय केलं माहितीये का, आपण काय म्हणालो माहितीये का, संख्यांचा गुणाकार भागिले वजाबाकी. आता इथे वजाबाकी का करायची, म्हणजे अगदी पेन न वापरता देखील मी उत्तर काय, ओके. वजाबाकी काय करायची माहितीये का, एका नळाने भरते आणि दुसऱ्या नळाने काय होते, रिकामी होते, म्हणून वजाबाकी. या अगोदरच्या उदाहरणा काय मध्ये काय होतं, एका नळाने 6 तासात आणि दुसऱ्या नळाने 8 तासात भरते. ओके, दोन्ही नळाने भरतच असेल तर काय करावं लागेल आपल्याला, छेदाला वजा बेरीज, आणि एका नळाने भरते आणि दुसऱ्या नळाने भरते म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, वजाबाकी. मग बघा 6 गुणिले 4 आणि छेदाला काय 6 वजा 4, 3 चौक 24 आणि 6तून 4 गेले 2 राहिले, याचा 2 न याला भागितल्यावर किती येईल 12, 12 तास. असं होतं हे गणित. हो ना, एवढ्या कमीत कमी वेळात आपल्याला पाहिल्याबरोबर अशा प्रकारची उदाहरणं करता येईल. ओके नाही, अगदी चुटकी सरशी पेनचाही वापर न करता. त्यानंतर बघूया, एक पाण्याची टाकी एका नळाने 10 तासात भरते आणि दुसऱ्या नळाने 15 तासात रिकामी होते, म्हणजे काय होईल, 5 त्रिक 15 3.
काय अवघड होतं? 5 त्रिक 15 किती? 30 तास, हो ना, 30 तास होईल. बघा मी काय म्हणालो, अंशाला दोघांचा गुणाकार आणि छेदाला दोघांची वजाबाकी. वजाबाकी का? तर दुसऱ्या नळाने काय होते, ती रिकामी होते, म्हणून मोठ्यातून लहान वजा करायचा. मग आता आपल्याकडे काय उरला, या दोघांचा गुणाकार केला मी 15 10 15 10 150 आणि 15 मधून 5 10 गेला किती राहिला 5. 5 ने याला भागितलं 5 त्रिक 15 म्हणजे किती? मग दोन्ही नळ सुरू केल्यावर ती टाकी किती तासात भरेल? 30 तासात भरेल. अगदी चुटकी सरशी पाहिल्याबरोबर, हो ना. ठीक आहे. बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने 24 तासात, दुसऱ्या नळाने 40 तासात भरते, तर मग किती होईल? 24, 40 आणि 20 म्हणजे किती? 60. आलं की नाही लक्षात? 20 म्हणजे किती आलं? 60. बघा कशा प्रकारे केलं. मी काय म्हणालो, दोन संख्यांचा गुणाकार आणि छेदाला यांची काय वजाबाकी. आलं लक्षात तुमच्या? वजाबाकी का केली तर दुसऱ्या नळाने ती टाकी रिकामी होते. एका नळानं भरते आणि एका नळानं रिकामी होते, म्हणजे अशा वेळी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. पण बेरीज कधी करतो मग? जेव्हा दोन्ही नळाने भरते आणि दोन्ही नळ एकत्र सुरू केल्यावर भरते. ओके नाही? या ठिकाणी एका नळानं भरते आणि दुसऱ्या नळानं रिकामी होते आणि मग दोन्ही नळ चालू केल्यावर किती वेळात भरेल बघा. मग काय होईल, 24 गुणिला 40 आणि छेदाला 40 मधून 24 गेले किती राहिले? 16. मग या दोघांना कितीने भाग जातो? 8 ने भाग जातो. इथे काय होईल मग, 8 त्रिक 24 आणि 8 दोन्ही 16. मग या दोनने 40 ला भाग देऊया ना, बे दुनी 4 म्हणजे 20 उरले. मग आपल्याकडे काय किती उरले? 3 गुणीला 20 उरले. या ठिकाणी 3 उरला ना, आणि 20 त्रिक किती? 60. म्हणून मी उत्तर किती काढलं? 60. आलं लक्षात? अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे उदाहरण करता आलं. त्यानंतरच बघूया. त्यानंतरचा हा प्रकार आहे, एका नळाने एक पाण्याची टाकी 10 तासात, दुसऱ्या नळाने 20 तासात आणि या ठिकाणी 3 नळ दिलेत आपण. आता मग काय होईल, नाही आलं. 10, 20, 30 आणि या तिघांची बेरीज करावी लागेल आपल्याला. कशा प्रकारे असते हे? अशा प्रकारे असतं. पहा याच्यामध्ये कोणतं सूत्र वापरूया आपण? बघा, x बरोबर 10, y बरोबर 20 आणि z बरोबर 30. किंवा ABC देखील वापरू शकता तुम्ही. आणि ABC वापरल्यानंतर काय होईल माहिती आहे का? आता काय केलंय आपण, हे तिन्ही नळ एकदाच चालू केले, हो की नाही? तिन्ही नळ एकदाच चालू केलेत. मग आपलं उत्तर आता काय आलं होतं? 5 5 बाय 11 ना. बर, मग काय होईल, या तिघांचा गुणाकार एक्स वाय झेड आणि छेदाला एक्स वाय अधिक वाय झेड अधिक एक्स झेड होईल की नाही? मग काय होईल, 10 गुणिला 20 गुणिला 30 आणि एक्स वाय यांचा गुणाकार म्हणजे या दोघांचा गुणाकार 10 गुणिला 20 अधिक वाय झेड म्हणजे या दोघांचा गुणाकार 20 गुणिला 30 अधिक एक्स झेड म्हणजे या दोघांचा गुणाकार 10 गुणिला 30 होईलच. मग काय होईल, 10 गुणिला 20 गुणिला 30 आणि छेदाला काय राहिलं इथे 200 अधिक 3 2 6 अधिक 10 3 बरोबर काय होईल मग 10 गुणिला 20 गुणिला 30 आणि छेदाला काय राहिला 3 6 9 2 11, 1100. हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य गेला, किती उरला आपल्याकडे 60 बाय 11. आणि मग काय होईल 11 5 55 5 बाय 11 5 5 बाय. पण एवढा वेळ आपल्याला नसतो. मग मी अगोदर केलं होतं त्याप्रमाणे मी काय लिहिलं होतं, अंशाला या तिघांचाही गुणाकार. आलं लक्षात? या दोघांचा गुणाकार किती आला 20 बाय 200, या दोघांचा गुणाकार किती 3 2 600 आणि पहिल्या तिसऱ्याचा गुणाकार किती 300. यांची बेरीज किती आली 1100. ती या छेदाला लिहूया 1 2 1 2 बरोबर किती 60 भागीला 11 बरोबर 11 5 55 आणि 5 उरला म्हणजे 5 5 बाय 11 हे आपलं उत्तर आलं. म्हणजे तिन्ही नळ केल्यानंतर ती टाकी भरण्यास 5 तास 5.5 छेद 11 तास एवढा वेळ लागेल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे तिन्ही नळानं काय होते माहिती आहे का, टाकी भरते आणि तिन्ही नळ सुरू केल्यावर काय होईल माहिती आहे का, ती टाकी एकदा तिन्ही नळ सुरू केल्यावर तेवढ्या वेळात भरेल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे होतं. सुरुवातीला हे असं लेंगदी करून पहा, मग तुमच्या पटकन लक्षात येईल आणि अशा प्रकारे आपल्याला हे करता येईल. त्यानंतर बघूया ए व बी नळाने एक पाण्याची टाकी 20 व 30, 20 तास व 30 तास भरते आणि सी या नळाने रिकामी होते म्हणते. म्हणजे पहिला जो आहे की नाही हा काय करा, वजा करा. मग 1200 आणि 4 2 8 20, 12 8 20 आणि इथं किती आलं मग 1400, 1 2 1 2, किती झाला बेसाती 14, म्हणजे 4 3 12 120, हो ना, 120 छेद 7 एवढं आलं. मग काय होईल आपलं 120 छेद 7 याने याला भाग द्या, 7 1 7, 5 उरला 50 झाले, 7 7 49, 1 17 1/7, एवढा कमीत कमी वेळ आहे. आता मी हे वजा का केलं ते बघूया आपण. आलं कमीत कमी वेळात 5 ते 7 सेकंदामध्ये हे उत्तर येतं. बघा कशा प्रकारे, एक्स बरोबर किती आहे 20, वाय बरोबर किती आहे 30 आणि झेड बरोबर किती आहे 40. पण आता काय करायचंय मला, एक्स गुणिला वाय गुणिला झेड आणि छेदाला वजा एक्स वाय अधिक वाय झेड अधिक एक्स झेड. या ठिकाणी मी वजा केले कारण काय, सी या नळानं काय होते माहिती आहे का, 40 तासात ती टाकी रिकामी होते, हो की नाही. आणि म्हणून मी काय केलं, हा एक्स वाय वजा केला. मग एक्स किती आहे आपल्याकडे 20 गुणिला 30 गुणिला 40 आणि छेदाला वजा 20 गुणिला 30 अधिक 30 गुणिला 40 अधिक 20 गुणिला 40, हो की नाही. पहिल्यांदा पहिला दुसरा, नंतर दुसरा तिसरा आणि पहिला तिसरा, अशा प्रकारे हा गुणाकार करायचा आहे. आता बघा काय होईल, 20 गुणिला 30 गुणिला 40 आणि छेदाला 3 2 6 वजा 600 अधिक 4 3 1200 अधिक 4 2 800 बरोबर पुन्हा 20 गुणिला 30 गुणिला 40 आणि छेदाला किती 12 8 20, 20तून 6 गेले किती राहिले 1400. हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य, इथं काय राहिला बेद आहे 20 आणि बेसाती 14, मग किती राहिला आपल्याकडे 4 3 12 आणि 12 आहे 20, 120 छेद 7 आणि बरोबर किती 17 1/7. अशा प्रकारे हे गणित होतं. जर शेवटच्या नळाने रिकामे होत असेल तर पहिला एक्स वाय काय करायचं आहे आपल्याला, मायनस करायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर किती आलं 17.1 छेद 7. त्यानंतर हे बघा बघा या ठिकाणी देखील काय होतो, तिसरा रिकामा होतो. म्हणजे मी काय केलं, या तिघांचा गुणाकार 20 10 200 मायनस करावे लागतील मी, हा 600 झाला आणि हा 400 झाला, हो की नाही. 600 400 म्हणजे किती राहील मग, 10 2 20, हा 200 वजा हा 3 2 6 आणि 3 1 3 300, 6 3 9 होईल आणि 9 मधून हा किती गेला 10 2 20 200, हा किती 3 2 600 आणि हा किती 300, म्हणजे किती उरला इथे 700 उरला. हा 2 हा 2 कटला, किती उरला आपल्याकडे आता 7 60, 30 गुणिला 2 7, मग काय होईल 7 8 56, 56 आणि 4 60, हा आला होईल की नाही असं. मग अशा प्रकारे आपल्याला या अगोदरच्या पद्धतीनं या पद्धतीने देखील तुम्हाला करता येतं. मग मी ही अगदी शॉर्टकट पद्धत आहे, फक्त यावेळेस आपल्याला काय करायचं, जेव्हा शेवटची टाकी तिसरी टाकी रिकामी होते त्यावेळेस आपल्याला पहिला XY काय करावं लागेल, मायनस करावा लागेल. आणि लक्षात तुमच्या अशा प्रकारे हे अगदी नळ आणि टाकीचे अगदी शॉर्टकट सांगितलेत मी. उरलेला भाग आपण उद्याच्या तासिकेत पाहूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SR Genius Academy आणि SR Genius Academy Maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अवश्य भेट द्या. धन्यवाद.